स्टार प्रवाह ही महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी आहे आणि यावरील मालिका देखील प्रेक्षकांच्या मनात अगदी घर करतायत. अशातच अठ्ठावीस एप्रिलपासून या वाहिनीवर आणखी एक नवी मालिका येणार आहे, ज्याचं नाव आहे कोण होतीस तू काय झालीस तू. सुख म्हणजे नक्की काय असतं यामधली घराघरात पोचलेली जोडी जयदीप आणि गौरी म्हणजेच अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव ही जोडी या मालिकेत मुख्य भूमिकेतून पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये गिरिजा ही कावेरीची भूमिका साकारणार असून मंदार हा यश हे पात्र साकारणार आहे. या दोघांबरोबरच अभिनेत्री सुकन्याताई मोने आणि सहकुटुंब सहपरिवार या मालिकेतील अवनी म्हणजेच अभिनेत्री साक्षी गांधी ही देखील या मालिकेत दिसणार आहे. सोबतच अनेक कलाकार आपल्याला या मालिकेत पाहायला मिळणार आहे. या मालिकेच्या प्रोमोनंतर प्रेक्षक गिरिजा आणि मंदार या जोडीला पुन्हा वेगळ्या भूमिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहेत असं दिसून येत आहे. तर तुम्ही गिरिजा आणि मंदार या जोडीला पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच कलाश्री मीडिया या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.